हरी. सुखदेवानंद वारकरी शिक्षण संस्था, नवलगव्हाण रेल्वे स्टेशन, तालुका जिल्हा हिंगोली या संस्थेचे मी संस्थापक आहे. भागवताचार्य, रामायणाचार्य, व्याकरण वेदांत विद्यार्थ्यांना सुसंस्कार देणारा मी. माझे नाव त्र्यंबक पुंजाजी कोरडे, राहणार नवलगव्हाण, तालुका जिल्हा हिंगोली, महाराष्ट्र. आणि आता माझ्या संस्थेतील विद्यार्थ्यांचा परिचय आपण करून घेणार आहोत. तर ताई बोला, तुमचा परिचय.
माझे नाव भाग्यश्री भागवत शिंदे, राहणार कोंडाळा जांभरे, तालुका जिल्हा वाशिम.
माझे नाव प्रांजली श्रीधर आंबुरे, राहणार गौळबाजार, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. राहणार हिमायतनगर, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड.
माझे नाव आरती त्र्यंबक माने, राहणार दाटेगाव, तालुका जिल्हा हिंगोली.
दुघे, राहणार वज्रा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड.
बाबे, राहणार बोराळवाडी, ताजी.
ज्ञानेश्वरी ताई उठा.
माझे नाव ज्ञानेश्वरी सहदेव मेटकर, राहणार वाळकेवाडी, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड.
रामगाडे, राहणार रिधोरा, तासनगाव, जिल्हा हिंगोली, पोस्ट कुसोबा.
शरीर सतीश कदम, राहणार कुरवाडी, तालुका शिरूर, जिल्हा बीड. राहणार रिधोरा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
नाव वैष्णवी विलास तारे, राहणार सवड, तालुका जिल्हा हिंगोली.
माझे नाव वर्षा हनुमान सोळंके, राहणार सवड, तालुका जिल्हा हिंगोली.
माझे नाव कन्याकुमारी हनुमान गायकवाड, राहणार खंडाळा, तालुका जिल्हा हिंगोली.
माझे नाव स्वाती विठ्ठल संगले, राहणार चिंचवाडी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
रामेश्वर काबंडे, राहणार झापेवाडी, तालुका जिल्हा वाशिम. आरती भागू शिंदे, राहणार कोंडाळा झांबरे, जिल्हा वाशिम, तालुका वाशिम.
कार्तिक भागवत शिंदे, राहणार कोंडाळा झांबरे, जिल्हा वाशिम, तालुका वाशिम. माझं नाव सिद्धनाथ गजानन विकर, तालुका जिल्हा हिंगोली. माझे नाव कृष्णा गोपीनाथ वालेकर, राहणार दारेफळ, ता वसमत, जी हिंगोली.
माझे नाव शिवम विठ्ठल कोरडे, राहणार गवळी, ताजी जिल्हा हिंगोली.
रामा गव्हाळे, राहणार चिंचवाडी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
सुभाष गुगळे, राहणार हळदवाडी, ताजी हिंगोली.
बालाजी वेगळे, राहणार चिकाळा, जिल्हा नांदेड.
माझे नाव स्वप्नील विठ्ठल जंगले, राहणार निंगनूर, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
माझे नाव पवन बाबूराव कानडे, राहणार फुलसांगवी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ.
माझे नाव माधव संतोष अडाणी, राहणार पिंपळगाव, तालुका जिल्हा वाशिम. समर्थ शिवराम राहणार सायगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
माझे नाव कार्तिक विनोद बोचरे, ताजी, जिल्हा हिंगोली, केंद्र इंचा.
माझे नाव हनुमान रामेश्वर कराळे, राहणार डिग्रस, तालुका जिल्हा हिंगोली.
माझे नाव सार्थक गणेश कोरडे, राहणार नवलगव्हाण, ताजी हिंगोली.
माझे नाव साईराम बालाजी पवार, राहणार संभाळपिपरी, तालुका जिल्हा हिंगोली. माझे नाव नामदेव रोडगे, राहणार जांभरुण, ताजी शेनगाव, जिल्हा हिंगोली.
माझे नाव वैभव तानाजी शितोळे, राहणार खरबी, तालुका जिल्हा हिंगोली.
माझे नाव सुनील नंदू शितोळे, राहणार खरबी, ताजी जिल्हा हिंगोली.
माझे नाव करण शिवा दुर्गे, तालुका शेनगाव, जिल्हा हिंगोली.
माझे नाव युवराज संतोष बोत्रे, राहणार खरबी, ताजी हिंगोली.
माझे नाव दत्तानंद दामकडे, राहणार जामगाव, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली.
माझे नाव अभिषेक हरिभाऊ वाबळे, <coughs> राहणार वायचाळ पिंपरी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
माझे नाव कस्तुरी विलास बसू, माझे नाव एकंबा, ताजी हिंगोली.
हनुमान गायकवाड, राहणार खंडाळा, तालुका जिल्हा हिंगोली.
माझे नाव शिवप्रसाद विनायक माकणे, राहणार साळवा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. माझे नाव ज्ञानेश्वर संतोष बायतळा, राहणार विरसनी, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड. तुकाराम भालेराव, राहणार दारेफळ, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
विठ्ठल बनसोडे, राहणार गुंडा गुंडेश्वर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
ज्ञानेश्वर खोपडे, राहणार सोड, जिल्हा हिंगोली.
नारायणराव काळे, राहणार एरंडेश्वर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
येवले, राहणार कटचिंचोली, तालुका गेवरा, जिल्हा बीड.
माझे नाव आदिनाथ बालाजी गायकवाड, राहा सावा, ताजी हिंगोली.
I am Baburao Maharaj Korde, आंधरवाडीकर, तालुका जिल्हा हिंगोली.
बोला धर्म की, अधर्म का, सभी प्राणियों में विश्व का, गोहत्या, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. जवान आज के आनंद की.
मी गजानन महाराज मुटकुळे, राहणार उमरा, तालुका जिल्हा हिंगोली.